तर नमस्कार साथियो, स्वागत आहे तुमचं, पुन्हा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि जे मी आता समोर सांगणार होतो ते आत्ता नुकत्याच हे ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये जे सांगितलेली आहे माहिती की माझे जन्म कसे झाले, तर ती माहिती मी पंढरपूरच्या दिशेने काही वारकऱ्यांना माझ्या क्षमतेनुसार मी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि त्या व्हिडिओमुळे म्हणजे मी हे माहिती दिलेली आहे की यूट्यूबवर माझी अशी अशी माहिती मी टाकत राहीन, तेव्हा माझ्याशी ह्या चॅनलद्वारे, माझ्या ह्या व्हिडिओच्या चॅनलद्वारे जुळून राहा. तर ती त्यांच्या समक्ष मांडली आणि मग बरेच जणांनी मला प्रश्न वगैरे केले आणि तिथं असं म्हणजे आहे थोडंसं चांगलंच आहे, असं काही कोणी वाईट मानलेलं नाही आहे. तर ह्याविषयी तर मग ती सांगितली माहिती आणि त्यांच्यामुळे मग होय होय म्हणाले, आम्ही फॉलो करून म्हणाले तुम्हाला. तर अशा पद्धतीने मग मी त्यांच्यासमोर म्हणजे माहिती मांडलेली आहे. आणि यासमोर मी वेळ मिळेल तेव्हा तेव्हा आषाढी वारीला भेट देत राहीन आणि ही आपली माहिती सांगत जाईन, अशा पद्धतीने सुद्धा थोडक्यात सांगितलो. बरेच जण पंढरपूरमध्ये पण होते, ते सिक्युरिटी लोक वगैरे ते पाहणी करतात, गार्ड लोक वगैरे, तर त्यांच्याकडे सुद्धा ही माहिती आपली हँडबिलच्या माध्यमातून मी दिली आणि त्यांना सांगितलं की ही माहिती तुम्ही बघत राहा. आणि असं असं म्हणजे शॉर्टकटमध्ये म्हणजे हे 3 जन्मही एकाच आत्म्याचे होत आणि यांचे जन्म अशा अशा पद्धतीने झालेले आहेत. तर ही अशी गोष्ट मी सांगितली आणि ह्याच्यामुळे निश्चितच त्यांना आश्चर्य वाटलं, पण त्यांना विचार जरूर करावासा म्हणजे विचार करायला लावणारी गोष्ट ही नक्कीच त्यांच्या कानी घालली, तेव्हा मलाही समाधान वाटलं. आणि कोणी जास्त प्रश्न पण नाही केले, पण कोणी कोणी जे माझ्यासारखे युवा पिढीतले लोक होते त्यांच्याकडून बरेच प्रश्न ऐकायला मिळाले, तर मला पण छान वाटलं. ते म्हणाले एक दिवस असा येईल की सनातनच पूर्ण संपूर्ण भारत सनातनांच्याच मार्गाचा होईल. तर म्हटलं होय बा, होऊ शकते, पण प्रयत्न करत राहणे आपलं आधी हे कर्तव्य आहे, म्हणून मी हे करतोय म्हणालो. आणि बाबासाहेब हे देव नाही मानत होते असे बरेच जणांचा प्रश्न असेल. आणि मग आणि मग हे कशा पद्धतीने म्हणजे पूर्वजन्मी ज्ञानेश्वर माऊली होते, तर ज्ञानेश्वर माऊली होते आणि त्यांनी तत्त्वज्ञानाचा आधार घेतला, ना की अंधश्रद्धेचा. तेव्हा हे तत्त्वज्ञानच आहे. पूर्वीच्या काळात पंढरपूर हे बुद्ध परंपरेनुसार बौद्ध स्तूपच होते, बौद्ध विहार, बौद्ध स्तूप नाही, बौद्ध विहार होते. आणि त्या माध्यमातून बौद्ध भिक्खू लोकांचे हे वर्षावासाच्या काळामध्ये भिक्खू लोकांना आपल्या घरी नेण्यात येत असे. उपासक लोक, उपासिका आणि त्यांचे बरेच मार्गाचे अनुसरण करत होते आणि त्यांचा मान सन्मान भिक्खू लोकांना घरी जेवण घालणे किंवा 3 महिने वर्षावासासाठी नेणे आणि त्यांचे उपदेश ऐकणे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांचा गुणगौरव ऐकून घेत राहणे अशा पद्धतीचे कार्य होत होते. आणि खुद्द अशोक सम्राटाच्या काळात धम्मरक्षित या भिक्खूंने या विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे, पंढरपूरच्या मंदिराचे जेव्हा स्थापना होत होती तेव्हा प्रत्यक्ष त्यांनी स्वतः त्यामध्ये स्वतः दक्षता घालून ते ह्या वेळेस त्या विठ्ठल मंदिराच्या म्हणजे विठ्ठल मंदिराच्या निर्मितीच्या वेळेस ते होते असे म्हणायचे मला इथं सांगायचे आहे. तर अशा पद्धतीने हे तत्त्वज्ञानाची बाब आहे. आणि बाबासाहेबांनी 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहेत, जेणेकरून आपला समाज, बाबासाहेबांनी ज्या प्रतिज्ञा दिलेल्या आहेत ते याच्या पद्धतीच्या आहेत की जेणेकरून आपला समाज पुन्हा अंधश्रद्धेच्या खाईत लोटला जाऊ नये. कारण ह्यांचा बऱ्याच जन्माजन्माचा म्हणजे जन्माजन्माचा यांचा सवय झालेली आहे की भोळ्या भाबळ्या पद्धतीने लवकर शिक्षणाच्या दिशेला हे म्हणजे कॅचअप नाही करत आणि लवकर अंधश्रद्धेच्याकडे जातात. कोणी काही ब्राह्मणांनी षडयंत्र करून बरेच दिवस आपल्याला लुटलं, तशाच पद्धतीचे हे लूटमार करतील. परंतु खऱ्या तत्त्वज्ञानापासून आपण दूर राहून, अरे आपण देव नाही मानून तरी पण शिलाचं एवढं महत्त्व आहे, अष्टांगिक मार्गाचं एवढं महत्त्व आहे, पारमितांचं एवढं महत्त्व आहे की ते देवांच्या पेक्षाही भारी आहेत. तेव्हा देव मानण्याची काही गरज नाही. एकदा तत्त्वज्ञान, बुद्ध तत्त्वज्ञान, धम्म मिळाला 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 की आपल्याला कोणत्याच देवाची गरज नाही. आणि औपचारिक पद्धतीने विठ्ठल रुक्मिणी याला आपण म्हणजे देव मानू शकतो. हां, आपल्या बुद्ध धर्मातले देव आहेत, पण ते असे जे म्हणजे जसे हिंदू धर्मात सांगितलेले आहेत तशा पद्धतीचे नाही आहेत. ते कुठंतरी ते म्हणजे तार्किकदृष्ट्या नाही बसत. परंतु हे जे आपले तात्विक देव आहेत, तर ते म्हणजे पूर्वीच्या काळात तुम्हाला माहितीच असेल देव ही संकल्पना कशा पद्धतीची होती. तर देव म्हणजे विशेष व्यक्ती, विशेष सामान्यांपेक्षा विशेष व्यक्ती. तर बस एवढ्यापुरतंच ते विठ्ठल रुक्मिणी यांना म्हणजे उपासना करायची किंवा त्यांचं म्हणजे तत्त्वज्ञान आपल्या साधुसंतांच्या त्या माध्यमातून साधुसंतांच्या विचारांचं आपल्याला आत्म अनुसरण करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण देवाच्या विषयी हे आपले विचार जोपासू शकतो. आणि 22 प्रतिज्ञासुद्धा अतिशय महत्त्वाच्या आहेत. परंतु 22 प्रतिज्ञांच्याही समोर आता जेव्हा हा आपला आत्मबोध झालेला आहे, तर ते 22 प्रतिज्ञांच्या जसेच्या तसे त्यांना न काही खोडखाड करता त्यांच्या समोरचं आता हे पाऊल आपल्याला करायचं आहे. आणि हे एकदम म्हणजे माझे विचार केलेला आहे या विषयावर की म्हणजे हे सांगणे गरजेचं आहे. बरेच लोकांना याचा लाभ होईल. बरेच लोक आजपर्यंत भटकत असतात, त्यांचे विचार योग्य ठिकाणी लागतील, त्यांची म्हणजे ह्या तत्त्वज्ञानाची त्यांना जाणीव होईल. या जगात कुशल कर्म केल्यास बराच वाव आहे आपल्या जीवनात उन्नतीचा. एकदा का गरिबालाच खऱ्या धम्माची, खऱ्या धर्माची आणि अनुसरणाची आवश्यकता असते. ज्यांच्याकडे भरपूर खूप सारा पैसा असतो त्यांचे म्हणजे रहनसहन कसंही असलं तरी ते चालून जाते बरं, हां. परंतु गरिबाला योग्य धर्माची, धम्माची जोड असावी लागते. तर त्याच्या वाट्याला म्हणजे कमी सुखसुविधेतही तो आपलं जीवन जगू शकतो समाधानकरित्या. तर अशा पद्धतीने माझा व्हिडिओ तुम्ही ऐकून घेतल्यात, बघितला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा दोस्तो, मित्रांनो, भाऊ बहिणींनो, आणि माझा व्हिडिओ शेअर करा. माझ्या व्हिडिओच्या म्हणजे ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमचे फार फार धन्यवाद मानतो आणि इथंच रजा घेतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय भारत, jaybhim, जय शिवराय, जय जय विठ्ठल रुक्मिणी माता.